चला नमस्कार आहे, नमस्कार दोस्तांनो. आत्ता कुठं आलोय माहिती का? आत्ता आपण आलोय बांबुऱ्याच्या पुढे एक दुधवडी गाव आहे आणि त्या गावामध्ये तर आलोय आत्ता सध्या. आणि विषय असा आहे तर तुम्हाला सांगतो खरं न्यूज, खरं न्यूजमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आता आपण काय होतं माहिती का, ह्या दुधवडी गावामध्ये कोणाचं काय कौल आहे, जनतेचं काय म्हणणं येतं आहे काय नाही, आपण थोडक्यात ते विचारून घेऊ. आज लय खुश आहेत, कुठं चाललेत गाडी?
कुठं गावात चाललंय?
गावात चाललंय का? बरं, मग कसं काय विकास कोणाचा चांगला आहे या दुधवडी गावात?
दादाचंच चांगलं आहे.
दादाचाच का बरं चांगला आहे?
दादाचंच चांगलं आहे.
होय का? अजून काय काम आहेत का त्यांची?
हा, लय काम.
लय काम आहेत का? बरं बरं. अरे वा, तुमचं गाव कुठलं?
दुधवडी.
दुधवडीच. हे ट्रॅक्टर तुमचंच आहे का?
हो हो.
आता कुठं चालले तुम्ही?
रानात.
रानात काय आहे रानात?
रानात आता ही कपाशी काढायची.
कपाशी काढाय का ना? बरं बरं बरं. मग आता तुमच्या दुधवडी गावात विकास कोणाचा चांगला आहे?
आता तसंच म्हणलं तर प्राथमिक स्वरूपाचा दादांचा विकास.
दादांचाच का? का बरं तसं?
कारण का राम शिंदे साहेबांनी काय केलं नसतं, उद्घाटनं केली, पाच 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 दहा दहा वर्ष इकडं येणे भानगड नाही. आता इलेक्शन आलंय म्हणून रोज गाठी बिटी घेतात.
बरोबर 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 आहे. हा, तर चला असू दे, आता ठरलंय म्हणायचं.
नाही नाही, आमचं पक्क ठरलंय त्याच्यात.
ठरलंय?
हा, फिक्स ठरलंय.
बरं, किती मतदान आहे तुमच्या गावात तरी अंदाज?
आमच्या गावात साधारणतः तेराशे ते साडे तेराशे आता नवीन झाल्यामुळे होईल.
आहे का?
हा.
बरं बरं. तुम्हाला भेटलं का लाडक्या बहिणीचं? किती भेटलं?
काढलंच नाही अजून, भेटलं नाही काढलं?
का बरं बरं, ही स्कीम चालू राहीन का तात्पुरती त्यांनी चालू ठेवली, ही आपल्या इलेक्शन पुरती चालू केली का कायमस्वरूपी राहील?
काय माहिती आम्हाला तरी आता काय माहिती नेमकी, नाही सांगता येत.
हा? तसं काय सांगता येत नाही. असू दे. कारण तुम्ही लाडकी बहीण नाही?
नाही.
का हाय?
नाही.
नाही का बरं नाही तुम्ही लाडकी बहीण?
मी एकवीस वर्ष पूर्ण नाही अजून.
हा, मग असं का म्हण केलं सरकारने? कारण सगळ्यांनाच धरायला पाहिजे होतं ना लाडकी बहीण म्हटल्यानंतर.
काय माहिती आता मला, त्यांना जाऊन विचारावं लागेल.
बर बर. ताजे अरे ताई, तुमचं गाव कुठलं ताई?
दुधवडी.
दुधवडीचे आहेत का? अरे वा, आज तर सगळेजण टायलीत बसूनच चालले, लय खुश आहेत पण.
हो, मला नाही बोलायचं.
बर बर, असू द्या. तुम्हाला भेटले का लाडक्या बहिणी पैसे?
नाही भेटले.
का तुम्ही लाडकी बहीण नाही का? हा बर बर, असू द्या. बरं असू द्या. काय होतं दोस्तांनो, प्रत्येक जे अरे ताई, तुम्हाला भेटलं का लाडक्या बहिणी पैसे?
जाहीर भेटले का साडेचार हजार.
साडेचार का?
हम्म.
बरं, ही स्कीम चालू राहील का इलेक्शन पुरतीच चालू ठेवणार आहे?
काय सांगता येते त्याचं आम्हाला तरी.
असं आहे का? तुम्हाला काय म्हणणं आहे तुमचं?
भेटले आहेत की पैसे लाडक्या बहिणी साडेपाच हजार रुपये.
मग ह्या वेळेस अं, कुणाला आता विकास कोणाचा चांगला आहे तुमच्या गावात? कामं कोणाची चांगली आहेत कामं?
काम आता पवारांचीच चांगली.
मग कोणाला मतदान करायचं यावेळेस?
जसं येईन तसं.
हो का?
हां,
तुमचं काय म्हणणं आहे ताई? तुम्हाला बी- <laughs>
सावत्रा बहिणीत ना काय काय
अजून काय म्हणता?
मग काय, आता सरकारने कसं नियमानुसार चालाय पाहिजे होतं ना, सगळ्यांनाच द्यायला पाहिजे होतं.
बरं, तुम्हाला आता समजा साडेसात किंवा चार हजार भेटले, मग ह्यात काय महागाई वाटते का तुम्हाला? असं काय कशाची कशाची महागाई झाली?
मग महागाई वाढवलीच की. ऊसाची बिलं कुठं काढल्या शेतकऱ्यांची?
हा
दोनशे रुपयांनी बिलं काढली असती, सरासरी शंभर टन ऊस जातो प्रत्येकाचा गरीब शेतकऱ्याचा. मग तिथं शेतकरी वीस हजाराला तुटला ना.
बरोबर बरोबर आहे की. अजून काय महागाई झाली ताई?
सगळ्याचीच महागाई झाली, डाळी झाल्यात, गॅस महाग झालाय, घरगुती तेल महाग झालंय, कोणतं स्वस्त नाही राहिलं.
घरगुती तर भरपूरच झाल्यात, पण आपण शेवटी शेतकरीत म्हणल्यावर शेतीतलाच विचार करतो ना.
आणि मार्केटला तर आमच्या हालात बाजार नाही, बरोबर आहे का नाही?
हो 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 बरोबर आहे की, बरोबर आहे की.
आमच्या पिकांना बाजार नाही आणि शेतकऱ्यांना म्हणजे आमचीच मुंडी मुरगाळायची आणि लाडकी बहीण म्हणून आम्हाला द्यायची.
एकच नंबर ताई. नमस्कार जी हरी.
जय हरी.
तुमचं गाव कुठलं माऊली?
दुधवडी.
दुधवडीचे आहेत का? अरे वा. मग आज कुठं चाललेत पिशवी घेऊन?
रानात.
रानात चालले का? बर बर.
हा, कांदा काटाय.
मग आता कसं काय तुमच्या गावात कामं कोणाची चांगली आहेत काय?
रोहित पवार.
रोहित पवारच चांगले आहेत.
हा.
बर बर. मग आता लाडक्या बहिणीचे पैसे
बंद तर बंद.
नाही भेटले का?
भेटले की नाही गेला एवढा, बघितलं नाही जास्त.
नाही नाही. अं, काय महागाई वाटते का तुम्हाला?
महागाई आहे की.
कशा कशाची महागाई झाली?
सगळ्याचीच आहे.
सगळ्याचीच झाली का? बर बर. जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
तुमचं गाव कुठलं?
दुधोडी.
दुधवडीचेच आहेत का?
हां
बर बर बरं. काय मग आता औषध मारायचं चालले वाटतं?
हां.
कशा औषध मारायचे?
कांद्यावर.
कांद्या मग हा.
हां.
मग आता तुमच्या दुधवडी गावात विकास कोणाचा चांगला वाटतोय?
रोहित पवार.
का बरं त्यांचा?
त्यांनी एक नंबर काम केलेलं आहे सगळं.
होय का? म्हणजे ठरलंय म्हणायचं फिक्स.
हां, रोहित पवारलाच. फिक्स रोहित पवारच.
तर किती हे येत्यान बरं लीड?
माझ्या अंदाजाने गेल्या वेळेपेक्षा जास्त मतांनी निवडून येतील.
येत्यान का?
हां, माझा अंदाज.
शंभर टक्के. ह्याला लाडक्या बहिणीचा काय फटका बसेल का?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही ना बसणार.
नाही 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 बसत.
काय वाटतं तशी म्हणतात लोक, काय फटका बसेल? नाही ना बस. ती आज तर ड्रम घेऊनच चाललेत.
जय हरी, रामकृष्ण हरी. पाण्यासाठी आलतो न.
होय, बाई फिल्टरचं पाणी भेटतं का इथं?
हा, फिल्टरचं पाणी भेटतं ना, विकत भेटतं.
होय. केवढ्याला डबा हे भेटतो फक्त?
हा, ग्रामपंचायत मार्फत. एवढा बाद दहा रुपयाला चाळीस लिटर.
अरे बापरे, लय स्वस्त आहे राव.
लय स्वस्त आहे.
हा
रोहित दादानी पाण्याचं फिल्टर टाकलेलं आहे.
होय, रोहित दादानी.
हा, रोहित दादानी टाकलं आहे ग्रामपंचायतीमार्फत आहे.
अरे बापरे, ग्रामपंचायत मारतो बघा.
हा,
किती मतदान आहे तुमच्या गावात तरी अंदाज?
तेराशे तेराशे मतदान
तेराशे आहेत का? मग ह्या वर्षी ठरलंय म्हणायचं, फिक्स झाले का?
फिक्स झालंय. रामकृष्ण हरीने वाजवा तुतारी.
अरे वा, एकच नंबर.
हा, फिक्स.
वाजवा तुतारी.
कृष्ण आधीच होय, आम्हाला तर विसरू द्या की राव. का वा असं का बरं?
तुतारीशिवाय पर्यायच नाही. चांगलं काम आहे.
का मग चांगले आहेत का आता या लाडक्या बहीण?
हा, रोहित पवार चांगलं काम आहे.
हां
शाळेच्या पोराचं ॲडमिशनचं याचं चांगले कामं करते.
हो का?
हां हां.
आणि ह्या लाडक्या बहिणीचा काय फटका बसू शकतो का?
नाही नाही, त्याचा नाही फटका, नाही काय नाही काय नाही.
हं? नाही ना बसणार तसं काय अडचण नाही ना?
हां हां हां. नाही अडचण नाही, काय नाही काय नाही.
बर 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 बर.
हां हां.
तुमचं नाव नाही सांगितलं.
शरद कोराळे, दुधवडी.
शरद कोराळे, दुधवडी. अरे वा. जय हरी माऊली.
जय हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुमचं गाव दुधवडीच आहेत का?
दुधोडी. हो.
बर बर बर. मग कसं काय आहे तुमच्या दुधवडी गावात विकास कुणाचा चांगला आहे तरी अंदाज?
रोहित दादांचा.
रोहित तसंच का बरं?
हो. चांगली कामं आहेत त्यांची.
कामं चांगली आहेत का?
हो.
अजून काय काम आहे त्यांची?
रोडची कामं आहेत, बाकीची पांदन रस्त्याची कामं आहेत.
हां होय का?
आणि तालुक्याचा विकास आहे ना, ही पवारांशिवाय होणारच नाही.
हां हां. असं आहे का?
आणि चांगला नेता आहे ना, चांगला नेता जर आम्ही आमच्या तालुक्याने जर घालवला तर आम्हाला परत चांगला नेताच नाही इकडं.
हां हां. इकडे नेताच येणार नाही परत, कोण म्हणजे लक्षच देणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो. हो, लक्ष देणार नाही. हो.
बरोबर. त्याच्यामुळं दोस्तांनो त्यांचं म्हणणं आहे की बाबा ठरलंय मग दादांचं फिक्स फिक्स ठरलंय, फिक्स ठरलंय.
ठरलं आहे. हो. दादा दादा हो.
बनेल वरच आहे इथं.
आज काय करता हे आता शेतीत शेतकऱ्याचं काय असतं?
<laughs> रानात चाललेत काय?
रानात चालू आहे, रानात.
हो हो. काय केलंय रानात?
हां, रानात काय आता कांद्याची लागवड हे करायची आहे.
बर बर. मग आता दुधवडी गावात किती मतदान आहे तुमचं?
तेराशे आहे की.
तेराशे आहे का?
हं.
अरे वा. मग आता कसं काय विकास कोणाचा चांगला वाटतो?
विकास रोहित दादांचा.
का बरं त्यांचं चांगलं?
म्हणजे होत करून येता या.
बर बर हां.
बरं, आपल्या शिनच या, काम चांगलं या.
असं आहे का?
अ, कारखान्याच्या ह्याच्या संदर्भातून बी चांगलं या.
बरोबर आहे.
रस्त्याची कामं बिमं अगदी ओके चालले ते या.
हां हां.
शेतकऱ्याच्या अडीअडचणी जाणून घेणारा माणूस आहे या.
असं आहे का?
हा.
आती पण त्यात आता लाडक्या बहिणीचं काय थोडाफार फटका बसू शकतो का? काय वाटत?
कशाचा लाडक्या बहिणीचा? आपलं देवीचंच घेतो आणि देवीलाच वाचत आणि काय घेते ते या. अहो, बाराशेचा डबा पंधराशेला केला या.
नाही, बरोबर.
शेतकऱ्यांनाच कापी द्या चरा चरा आणि आपल्याला आपल्याला वाटी देतात आणि ते काय पदरचं खिशात दिलं देतात का?
नाही ना, बरोबर आहे की. नाहीच की, नाहीच की.
या सगळ्या महागाई वाढली आणि म्हणून देते ते आपल्याला.
माग बरोबर आहे.
आपल्याला काय देते ते?
हं, मग आता ठरलंय म्हणायचं.
हा हा, ठरलं पक्कजण.
फिक्स.
अहो, तू तरीच वाजणार.
अरे वा, तुतारीच बाई.
हा.
जय हरी माऊली.
तर अं, तुमचं गाव दुधवडीच आहेत का?
दुधोडी.
बरं बरं. काय मग दुधवडी गावात विकास कोणाचा चांगला वाटतोय?
दुधोडी गावात आता जे रोडवर उभं राहिले हे पवारांचंच काम आहे हे सगळं.
हां. होय काय, सिमेंटी रोड का?
सिमेंट रोड असेल, पांदन रस्ते असतील, आरोग्याची व्यवस्था असतील, दादांशिवाय नाही.
हां. हम्म.
आणि जर ही लोक म्हणत होती घासून पुसून घासून पुसून जे चाललं म्हणत होती, ह्यो कालचा वाचाळवीर ह्यो बादशाह पटेल येऊन ह्यांनी जे आमच्या कर्जत जामखेडमध्ये जे वाचाळवीर आमच्या महिलांना जे दुखवलं, सबंध महाराष्ट्राला जे दुखवलं, ह्याचा परिणाम शंभर टक्के वीस हजार मतांनी रामभाऊ शिंदेला ह्याचा पराभव स्वीकारावा लागेल.
हां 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 हां. हम्म. हां हां. हम्म. हां.
का तर असं बोला नव्हतं पाहिजे.
हम्म.
असे वाचाळवीर जे संगमनेरमध्ये सुद्धा तो एक देशमुख आहे कोण, तिकडं सदाभाऊ खोत, ह्यांनी वाचाळवीर.
हां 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 हां. हम्म.
मला तर म्हणायचं आहे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ह्यांनी सुद्धा ही वाचाळवीर आवराय पाहिजेत.
हम्म. हम्म. हां.
ह्याच्यामुळे तुमचा शंभर टक्के पराजय आहे, भाजपचा पराजय हे मी दत्तू पारकाळे दुधोडीचा सांगतो. हे पराजय यांचा, हे असलं पराजय ही वाचाळवीर यांनी मोकार बोलून मोकार पुढं घालतात.
अरे वा. हां
ह्याचा ह्यांनी ह्याचा विचार करावा. भाजपचा शंभर टक्के पराजय. हे वाचाळीवर पुढं घालतात, काय काय बोलतात, काय महिलांनी यांच्याच किती हे केले याचा विचार करावा.
हां. तर यात काय आहे, आता तुम्ही बोलताय ती एकदम बरोबर आहे, समजा मान्य आहे, पण ह्यात काय लाडक्या बहिणीचा काय फटका बसू शकतो?
लाडक्या बहिणीचं दीड हजार रुपये मिळाले, साडेसात हजार रुपये मिळाले, ह्याचा आम्हाला बरोबर आहे.
हां, बरोबर आहे. हां
पण दादांनी जी आता म्हणले लाडकी बहीण काल म्हणला तुम्ही, आणि लाडक्या बहिणी देखतो ह्यो ह्यो करतो, ह्याला पटतं का?
हां. नाही ना, बरोबर आहे. हां हां.
ही पटतं का वाचाळवीर? ही ह्यांचं वाचाळवीर आवरा ना ह्यांनी.
हां, बरोबर आहे, बरोबर.
ह्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे, पण ह्याचा धिक्कार आम्ही करतो भाजपचा.
हां
हे देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीसनी जे केलं, ज्यांनी हे पुढं घातलं केलं त्यांनी म्हणता येत नाही, पण ज्यांनी त्यांचे जे कार्यकर्ते त्यांना आवरावा, ह्याचा परिणाम शंभर टक्के त्यांना भोगावा लागणार आहे.
हां. हम्म, हम्म. हां हां. हम्म.
देवेंद्र फडणवीसांनी ही त्यांचे वाचाळवीर असे दोन तीन दिवस आवराय पाहिजे होते, पण आवरले नाहीत.
हां हां हां. मग ह्यांनी ही लाडकीची बहीण सुविधा चालू केली ती ह्यात असं चाळीस आणि पंचेचाळीस मधलेच का बाया घेतल्या, बाकीच्या का नाहीत घेतल्या?
पुढच्यांना सुद्धा जे महिला आहेत, वृद्ध महिला, यांना पण द्यायला पाहिजे होत्या.
हां हां हां.
काहींना दिले नाहीत, बंद केलं, आता देऊ म्हणतात, पण ही तात्पुरती गोष्ट नाही यांची.
हम्म, हम्म, हम्म. असं आहे का?
नाही ना. दादांनी सुद्धा जरी अजित दादा म्हणतात लाडकी बहीण, लाडकी बहीण होती दादांची, तर दादांनी तरी काय मग सुप्रिया सुळ्यांच्या विरोधात सुनेत्रा वहिनींना तर का उभा करायची होती?
हम्म, हम्म. हां.
लाडक्या बहीण होती ना, आणि लाडक्या बहिणीलाच काल हे भाषा पटेल आणला आणि लाडक्या बहिणीने देखतात हे हे करतोय, ही पडतं का ह्यांना?
हा हा बरोबर आहे की. हा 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 हा
शर्मेची बाब आहे, महाराष्ट्राला ही शोभनीय नाही, ही चुकीचं आहे, हे भाजपचा धिक्कार असो, माझं तर असं डायरेक्ट म्हणणं आहे.
बरोबर आहे की, बरोबर आहे. हम्म, हम्म. हा बरोबर आहे की. चला असू.
नारी वाजवा तुतारी, एकच वादा फक्त रोहित दादा.
अरे वा.
जे आहे रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. तुमचं गाव कुठलं माऊली?
दुधवडी.
दुधवडीचे का?
हम्म.
बरं बरं. किती मतदान आहे या दुधवडी गावात?
चौदाशे मतदान आहे.
हां.
लंके साहेबाला या गावातून सत्तर टक्के मतदान दिलेले आहे.
अरे बापरे.
आणि काल जी पाशा पटेल बोलला ना दोन दिवसापूर्वी, येड ती, त्याला अक्कल नाही.
हा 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 येड. हा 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 हा
मालाला बाजार, स्वामीनाथन आयोग आणि रंगराजन समितीचा अहवाल हे दोन हजार चौदाच्या आधी लागू करू म्हणले.
हा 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 हा
आणि बावाटा सरकार भाजपचं आहे, मोदी सरकार.
बर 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 हा
माल जेवढा कुपनाव द्यायचा ती द्यावा आणि माल निर्यात करायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि तो असा खुटी ठोकीन आणि तुझ्या गाडीत खुटी नाही जायची का, असं बोलतोय असशील का?
हम्म. बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे की, बरोबर आहे. हा.
राम शिंदे यांनी बी त्याला आवरावा.
हम्म. हा बरोबर आहे की, बरोबर आहे.
कामं महत्वाची तर असलं बोलणं महत्वाचं नाही.
हां हां हां
पहिलं मुद्दं जे होतं ते विकासाच्या मुद्द्यावर लढाई असायची.
हा बरोबर आहे.
आणि आता हे असं बोलणं असेल, महिला महिला चिडलेल्या आहेत, अजून बी आंदोलन होणार आहे.
हा हा होणार आहे का?
आणि राम शिंदे साहेबाच्या गावात चोंडी त्यांच्या अहिल्याबाई होळकरचा पुतळा का नाही निर्माण त्यांनी केला?
हां
लय तुम्ही बोलता.
बरोबर आहे, बरोबर आहे की. हा बरोबर आहे,
रोहितदादांनी साडेचार हजार कोटी तिथं निधी टाकला आणि रोहितदादा आमदारच आहेत, पण राम शिंद्यापेक्षा जास्त निधी आणलेला आहे, साडेचार कोटी.
बरोबर आहे की. आमदारच. हा हो.
क्रीडा संकुलन असेल, एस टी डेपो असेल, परत खर्ड्याचा ध्वज स्तंभ महाराष्ट्र राज्यात कुठंच नाही.
हा हा दो स्तंभ. हा बरोबर.
अठरा पगड जाती एकत्र शिवाजी महाराज घेऊन लढायचे, म्हणून अठरा टनाचा ध्वज आहे स्टील आणि चौऱ्याहत्तर मीटर उंचीचा ध्वज आहे.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
मग राम शिंदेला का नाही असलं की सुसत क्रिकेट स्टेडियम हे?
हा बरोबर आहे की, नियम आहे. हम्म. बरोबर आहे.
आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव पण कुणी द्यायला पाहिजे?
हम्म.
ह्यांचं सरकार खाली वर आहे ना.
हा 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 बरोबर.
माल तुम्ही निर्यात सोयाबीनला सहाच हजार आहे, कापूस सहाच आहे, पण एक लाखाच्या खताची जी एस टी वीस हजार जाती.
हा हा हम्म. बरोबर.
ही घेतय कोण?
हम्म.
आणि महिला काय म्हणते ती लाडकी बहीण योजना.
लाडकी बहिणीचं, हा लाडक्या बहिणीचं काय नियोजन आहे?
राज्यात सात लाख कोटी कर्ज ह्या राज्यावर दहावा क्रमांक गेलाय.
हा. अरे बापरे.
पहिला ह्या महाराष्ट्र राज्याचा एक नंबर असायचा.
अरे बाप, आता शेवटला.
आणि लाडक्या बहीण ही परत योजना चालूच राहू शकत नाही, कारण सात लाख कोटी कर्ज आहे असं नितीन गडकरी त्यांच्या पार्टीचं म्हणतात.
हा बरोबर आहे की, एकदम बरोबर आहे.
मग ही लाडक्या बहीण योजना दीड दोन घ्या द्यायला सांगितलीच कोणी?
हा असं असं असं.
तर पवार साहेबांनी तीन लाखची कर्जमाफी ही घोषित केली आणि होणारच आहे.
केली केली. हा हा
मग येणारे ह्या वीस तारखेला ह्या दुधवडीतून रोहित दादाला सत्तर टक्क्यापेक्षा जास्त लीड बसणार आहे, एवढंच मी बोलतो.
हा ठरलंय म्हणायचं, ठरलंय म्हणायचं, फिक्स.
धन्यवाद. हा.
वाजवा तुतारी.
अरे बाबा आधीच वय.
हां, थांबा, मी सांगतो अगोदर ती मग ब जर समजा तालुक्यात पंचवीस वर्षे तालुका एक पाच वर्षात पुढं आला आहे, जर स- मतदारांना तालुक्याला जामखेड कर्जतकरांना जर त्याला पुन्हा पंचवीस वर्ष मागं घालायचा असला तर रा रोहित पवारला निवडून आणत्यान.
बर बर, हां हां हां, चालू कर. हां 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 तर मग हां हां बरोबर आहे की. हां हां,
दुसरं बाकी मला काय नाही, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी आणि त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
आणि वाजवा तुतारी.
आणि जर तालुक्याचं दोन्ही तालुक्याचं जर वाटोळं करून घ्यायचं असलं तर लोकांनी मग राम शिंदेला निवडून द्यावा आणि चांगलं करायचं असलं तर रोहित पवारला निवडून द्यावा.
हां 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 हां. आता म्हणते त्या लाडक्या बहिणीमुळे जरा फटका बस नाही का?
ला लाडक्या बहिणीचं काय नाही, लोक एवढे बेकार राहिले नाहीत आता, अजिबात बेकार राहिले नाहीत लोक, लोकांकडे लय पैसे येतात, तसले काय अडचण नाही.
नाही का? बरं, ही स्कीम ही स्कीम त्यांनी तात्पुरती चालू ठेवली का इलेक्शन पुरती का कायमस्वरूपी ठेवते ना?
हां, अहो ते कायमस्वरूपी चालायला रा राज्य चालू कसं शकते तर अजिबात नाही राज्य चालू शकत कायमस्वरूपी.
हा बरोबर. हां हा, बरं असू दे. दुधवडीत राहता का मग?
हा.
दुधवडी गावात तुम्हाला काम कोणाची चांगली वाटते, कोणाची नाही, काय वाटतंय?
काय नाही, आम्ही सुतारी बाजू, बाकी बाग मला काय.
तर असं आहे का? बर बर बर.
आमचे
आम्ही राव लय लांब आलो तुमच्या गावात.
कुठून काय ना, पण तुतारीच बोला की.
हा दर कर जे हरी म्हटलं.
जय हरी, रामकृष्ण हरी.
तुमचं गाव रामकृष्ण आहे. तुमचं गाव दुधवडीचे आहेत का?
दुधोडी.
मग आता कोणाचा विकास चांगला आहे तुमच्या गावात?
हां, रोहित पवार. हे काय रस्ता विकास दिसतोयच की.
हो का?
इकडे जाऊ, विकास जाऊ, विकास विकास.
का बरं त्यांचा विकास चांगला आहे?
काम चांगलीत, बाकी काय येतं.
काम चांगली आहेत का?
हां, शिकलेला माणूस कधी पण कामाला येतं.
असं आहे का?
हां.
बरं बरं, असू द्या. कृष्ण हरी जे हरी माऊली.
जी हरी माऊली.
तुमचं गाव कुठलं? बसू द्या, काय नाही.
दुधवडी.
दुधवडीचे आहेत का?
हं.
बरं, काय तुमचं शि ही काय आहे या इथंच राहता का तुम्ही?
हा, इथंच राहतो आपलं.
असं आहे का?
हं.
रानात घर बांधलंय का?
रानात रानात आपलं.
भारी वाटतंय, पण करमतं इथं चांगलं आहे का नाही?
हा, बरं आहे आपलं रानातच. हं. कोणाची एक नको आणि दोन नको.
भारी वाटतंय. हां हां, मग कसं काय वाटतंय तुमच्या गावात, या दुधवडी गावात काम चांगली कोणाची इथं कोणाची?
काय आता काय काम आता कसं आहे बरं का, सरकार आहे चालू आमदार आहेत, हे आहेत आमदार आहे, सगळी बरोबर आहे.
हां हां हां
पण हे काय झाले राजकारणामध्ये हेवदेव जास्त वाढल्यामुळं आमच्यासारखा सर्वसाधारण माणूस असं जास्त बोलू शकत नाही.
हां हां, हो हो, बोलू शकत नाही का?
काय होतं, राजकीय लोकांचा प्रत्येकावर दबाव असतो आणि मग कोणाचं नाव घेताना कोणाला वाईट होता.
हां हां, बरोबर आहे की. आहे नाही नाही, ती तर आहेच की, बरोबर.
जे काही आपल्या भूमिकेमध्ये आपल्या मनामध्ये जे आहे अशा माणसाला आपण मतदान करणार आहे.
हो, असं आहे का?
मतदान कधी आपण मागं राहिलेलो नाही, मतदान करणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
फक्त एवढंच की बुवा कुठल्या राजकीय क्षेत्रात उतरल्यावर त्या आमदार खासदारांनी प्रत्येक समाजाचा विचार करावा.
हां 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 हां,
गोरगरिबांचं मतदान तुम्ही घेताय हे आम्हाला मान्य आहे, आम्ही देतोय.
बरोबर आहे, मान्य, बरोबर आहे.
तुम्ही विकासाच्याच भूमिकेत चालताय ही बी आम्हाला मान्य आहे.
चालतं आहे, बरोबर आहे.
पण फक्त थोडंसं गोरगरिबाकडे लक्ष दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे, बरोबर आहे.
तात्पुरती कामं कुठली चालू करून
आता यांनी स्कीम जी चालू केली ती स लाडक्या बहिणीची, ही सरसकट का नाही केली? अशी मधल्याच कप्प्यातली का धरली त्यांनी?
बरोबर आहे, तुम तुमचं म्हणणं बरोबर आहे.
बाकीच्या काय त्यांच्या बहिणी नाहीत का?
आता तो इलेक्शनचा पिरियड आहे.
असं का केलं? हां हां
इलेक्शनच्या पिरियडमध्ये सरकारला वाटलं असेल की बुवा आपण थोडंसं कमी पडू कुठंतरी, म्हणून अशा भूमिकेतनं त्यांनी काय थोडंसं ठेवलं असेल पुढं की बाबा काहीतरी थोडंसं समाजासाठी दिल्यावर समाज आपल्या बाजूने वळेल, अशा भूमिकेतनं त्यांनी हा हा अशा गोष्टी होऊ शकतात.
हां हां, हां हां वळल असं आहे. बरोबर, तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे. असू द्या, असू द्या. असं एवढीच का?
जांभळे हा.
जांभळे का? अरे वा.
हा.
हा, मग ते जांभळे कंपनी भरपूर येते दिंडीमध्ये बी.
आहे की हा.
आहेत का? आम्ही त्याच दिंडीमध्ये असतो.
हा. हा हा.
मग त्यांनीच आम्हाला बोलावलं होतं, म्हणले या मामा कधीतरी आमची एक बाईट घ्या.
हा हा.
मग काय वाटतंय तुमच्या गावात विकास तुम्हाला कोणाचा चांगला वाटतोय?
आता सांगायचं म्हणजे कसं आहे बरं
हां हां.
का, राग कुणाला येऊन देऊ नाही असं म्हणजे ती चर्चा करायला लागेल मला.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हा, मी आहे राम शिंदेचा माणूस.
हां, असू द्या की, आम्हाला सगळी आवडतात.
हा, पण काम रा रोहित पवारनी केलेली आहेत.
होय पाहुणं, आम्हाला काय करायचं? हा हा, बरोबर आहे की. मग तर असं तुम्ही बोलताय की हा बरोबर आहे, मला पटतंय की.
हा, केले की आहे की की हा, पण मी राम शिंदेचा माणूस आहे.
हा, असू द्या, असू द्या, चांगलं आहे, काय अडचण.
हा, जे नाना बोलली इथं, जे नाना बोलली ह्यात सहमत आहे मी.
हा हा हा. हम्म. हा हा हा, असं आहे का? बरं, असू द्या, चला, ओके.
हा.